नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाची खरी सुरुवात आपल्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने गुढीपाडवापासून होते. सकाळ सकाळ लवकर उठून घर स्वच्छ करून पंचपक्वानाचं जेवण करतो जेव्हा, आणि त्याचसोबत आपण एक काहीतरी गोड पदार्थ करतो. आणि जेव्हा आपण गुढी उभी करतो सकाळ सकाळ लवकर उठून आणि जेव्हा आपण ते नैवेद्य दाखवतो, तीच खरी सुरुवात आपली नवीन वर्षाची होते. त्या दिवशी काहीतरी गोड काय बनवायचं हे प्रश्न पण पडतो, म्हणूनच मी तुमच्यासमोर अशी छान रेसिपी घेऊन आलेली आहे, गाजरची बर्फी. अगदी सोपी रेसिपी आहे, काही अगदी अवघड वाटण्यासारखी नाही, एकदम सोप्या सोपी करून दाखवली तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजची रेसिपी पूर्ण बघा. आणि तुम्ही अजून माझ्या Savita's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान सणासुदीच्या रेसिपी तुम्हाला माझ्या पाहता येतील आणि ब्लॉगसुद्धा पाहता येतील. ब्लॉगसुद्धा मी करते, ते सुद्धा तुम्हाला पाहता येतील. तर चला आता आपण गाजरची बर्फी बनवायला घेऊया. तर आता आपण सर्वात आधी काय करणार, गाजर घेऊया. हे गाजर मी मार्केटमधून आणलेत, अगदी फ्रेश गाजर आहेत, लाल गाजर आहेत. समजा लाल गाजर नाही भेटले तर तुम्ही जे ऑरेंजवाले गाजर असतात ते सुद्धा वापरू शकता. तर आता आपण हे गाजर स्वच्छ करून घेऊया. वरची जी साल आहे ती गाजरची पूर्णपणे काढून घेऊ. आणि अर्धा किलो गाजर आहे तर अर्धा किलो गाजर घ्यायची गरज नाही, त्यातले 2-3 गाजर आपण बाजूला करू. म्हणजे आपल्या अंदाजाने आपल्याला किती बर्फी बनवायची आहे गाजरची त्या अंदाजाने आपण ते गाजर घ्यायचे. आता मी अर्धा किलोहून कमी घेतले. आता हे आपण साल काढून घेतल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून वॉश करून घेऊ, म्हणजे साफ करून घेऊ. त्यानंतर छान अशा थोडीशी जाड अशी कट करायची गाजर, जास्त पण पातळ नाही करायचे, म्हणजे मिक्सरलाच लावायचे, जास्त किसत बसायचं असं टाइमपास करत बसायचं नाही, नाही तर किसायला खूप वेळ लागतो, म्हणून मिक्सरला लावायचं आपल्याला. तर हे कापून म्हणजे असं कट करून झालेत. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊ आणि पाण्याचा वापर नाही करायचा, असंच बारीक करायचे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये. आता हे बघा छान असं मिक्सरमध्ये गाजर असे बारीक झालेत. आता हे आपण बाजूला करून ठेवू. तर आता या ठिकाणी मी 1 कप रवा घेतला आहे, 1 कपहून कमी पण घेऊ शकता जर रवा जास्त वापरायचा नसेल तर. तर 1 कप रवा घेतला आहे. ते आता आपण छान खरपूस असं भाजून घेऊया कढईमध्ये. कोरडं भाजायचं असं, त्यामध्ये साजूक तूप वगैरे काहीच वापरायचं नाही, फक्त कोरडं असं थोडंसं हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत 2 मिनिटे घेऊया. आता रवा भाजून झालं, त्यानंतर पुढे काय करणार, कोरडा रवा तर भाजून झाला, आता आपण ते थंड करत ठेवू. आणि आता परत कढई घेऊया मंद आचेवरती. गाजर आता आपण फ्राय करायला, थोडीशी गरम झाली की त्यानंतर साजूक तूप घालूया. 2 चमच्याच्या आसपास तूप घातलं आहे या ठिकाणी. तूप गरम झालं, आता आपण यामध्ये जो बारीक केलेला गाजर आहे तो घालूया. आणि ते घालून झाल्यानंतर थोडंसं 2-3 मिनिटासाठी आपण हलकीशी वाफ काढून घेऊया. वरती झाकण ठेवूया. 2-3 मिनिटांनंतर पाहूया. 2-3 मिनिटे झालेत. आता आपण वरतून झाकण काढूया. आणि तरी 1 कपच्या आसपास साखर आहे. आणि तुम्हाला जर गाजरची बर्फी तर जास्त गोड करायची असेल तर ह्या ठिकाणी मी या ठिकाणी 1 कप वापरला आहे, कारण की मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी म्हणजे कमी गोडमध्ये मी बर्फी बनवली आहे. तुम्हाला ह्याहून जास्त गोड करायचं असेल तर तुम्ही 1.5 कप घेऊ शकता साखर. त्या ठिकाणी मी 1 कप वापरला आहे साखर. आणि साखर छान त्यामध्ये वितळली की त्यासाठी आपण परत 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊ गाजरची. आणि मिक्सरला गाजर लावले त्यामुळे हे पटकन शिजले जातात, लगेच वाफ लागेल गाजरला. तर आपण 2 मिनिटानंतर पाहूया. झाकण काढूया. हे बघा मस्त साखर वितळली. आता आपण अर्धा लिटरच्या अंदाजाने दूध घालूया. आणि ह्या ठिकाणी मी स्पेशल दूध वापरलं आहे, तुम्ही साधं दूध पण घेऊ शकता. तर आता या दूध घालूया ह्यामध्ये. तरी 1 ग्लास आणि अर्धा म्हणजे 1.5 ग्लासच्या आसपास मी दूध वापरलं आहे. तुम्ही 1 ग्लास पण वापरू शकता. आता हे झालं. दूध घातल्यानंतर आपण ते थोडं दूध गाजरला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर जे आता आपण रवा कोरडा भाजलं होतं तो आता त्यात घालूया. रवा छान मिक्स झाल्यानंतर जी मिल्क पावडर आहे दुधाची ती त्यात घालूया, म्हणजे अजून थोडी गोड होईल, म्हणजे गाजर बर्फी आहे ती थोडी अजून गोड होईल, त्यासाठी आपण मिल्क पावडर वापरूया. आता या ठिकाणी मिल्क पावडर घातली तरी 1 कपच्या आसपास आहे मिल्क पावडर आणि एक कपच्या आसपास रवा आहे. दोन्ही सेम सेम आहेत, फक्त एक मिल्क पावडर आहे त्याचा कप थोडा छोटा आहे आणि रव्याचा थोडा म्हणजे मोठा आहे. तर आता हे घालूया आपण त्यात. त्यानंतर आता हे सगळं साहित्य आपण आता मिश्रण सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि मिक्स केल्यानंतर थोड्या वेळसाठी आता आपण हे वरती झाकण ठेवूया. आता मंद आचेवरती आपण 5 मिनिटे ठेवूया. 5 मिनिटानंतर पाहूया. पुढचं काय घालणार साहित्य, तर कलर घालूया. जर कलर असेल रेड कलरचा तरच घाला, नसेल तर नका घालू. तर आता आपण कलर घालूया, पण असं डायरेक्ट अशी पावडर नाही घालायची, थोडं दूध घ्यायचं, तरी थोडंसं दूध घ्यायचं आपल्या अंदाजे, त्यामध्ये तो कलर मिक्स करायचा आणि पातळ करायचा तो कलर. आणि त्यानंतर गाजरच्या बर्फीमध्ये म्हणजे गाजरच्या ह्याच्यामध्ये घालायचं. आता हे सगळं आपण कलर व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे जास्त डार्क कलर दिसेल, म्हणजे बर्फी आपली अजून कलरफुल दिसेल, यासाठी आपण कलरचा वापर केला. तर हे झालं मिक्स करून, त्या म्हणजे 1 चमच्याच्या अंदाजाने आपण वेलची पावडर त्यात घालूया. हे प्रोसेस म्हणजे वेलची पावडर जी आहे ती शेवटी घालायची, म्हणजे त्याचा स्वाद राहतो, सुरुवातीला नाही घालायची. तर अशा प्रकारे मस्त गाजरची बर्फी म्हणून तयार झाली. आता आपण हे थंड करत ठेवूया थोडा वेळ. थंड झालं म्हणजे आता मी ट्रे वापरला आहे, तर ट्रेचा वापर केला या ठिकाणी. तर ट्रे चौकोनी आहे त्यामुळे व्यवस्थित आपल्याला आकार देता येईल चौकोनी. तर आता आपण सर्वात आधी काय करूया, पेपर कागद असतो तो घालायचा.
ट्रे तुमची स्टीलची असेल तर तुम्ही त्या सर्वात आधी त्याला साजूक तूप जरी स्प्रेड केलात, त्यावरती तुम्ही बर्फी स्प्रेड केलात, गाजरची बर्फी, तरी चालेल. तर आणि एकदम प्लेन करून घेऊया पळेताने. झाली प्लेन करून. आता आपण छान गरम आहे तरच त्याच्या वडी तयार करूया, म्हणजे चौकोनी असे आकार देऊया. आणि हे व्यवस्थित झालं आकार देऊन की त्यानंतर 1-2 तासासाठी किंवा 1.5 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आणि व्यवस्थित थंड झाले की त्यानंतर जे आपण वडी पाडलेले आहेत चाकूने ते आपण हळू काढायचे. आपण थोडंसं गार्निश करूया. सुंदर अशी छान गाजरची बर्फी खूप सुंदर असा सिल्वर कलर आपण वरून लावला आहे. खूप मस्त अशी मार्केटमध्ये जसं मिठाईवाल्याकडे जशी मिठाई भेटते तशीच आज आपण घरी बनवलेली आहे गाजरची बर्फी. खरंच मस्त दिसते आणि कलर पण सुंदर आला आहे आणि आकार पण छान दिला आहे आपण. आणि त्यावर आपण सिल्वर लीफ पण सुंदर लावला आहे, त्यामुळे अशी एकदम विकत आणल्यासारखी मिठाई दिसते. आणि पौष्टिक मिठाई आज आपण घरी बनवली, ते सुद्धा बिना मैद्याशिवाय. रवाचा वापर करून आज आपण मिठाई, गोड मिठाई बनवली गुढीपाडवासाठी. खरंच नक्की करा आणि अगदी सोपी आहे. रवा आणि गाजर हे दोन्ही साहित्य आपण एकत्र केल्यामुळे थोडीशी जी टेस्ट आहे ती रव्यासारखी पण लागते आणि गाजरच्या हलव्यासारखी पण लागते. दोन्ही जी टेस्ट आहे ते आपण एकत्र मिक्स केले, त्यामुळे आजची जी रेसिपी एकदम लाजवाब बनलेली आहे. खरंच येणाऱ्या गुढीपाडव्याला ही रेसिपी नक्की करा. आणि गुढीपाडव्यालाच बनवली पाहिजे असं काही नाही, वर्षाचे किती किती सण येतात, कोणत्याही सणाला आपण अशी रेसिपी बनवू शकतो. आणि हेच गाजर पाहिजे असं नाही, दुसरे जे ऑरेंजवाले गाजर असतात त्या गाजरपासून पण बनवू शकता. आपण काय करावं लागेल, ते गाजर थोडेसे गोड कमी असतात, त्यामुळे तुम्हाला थोडा साखरेचं प्रमाण थोडा वाढवावं लागेल, बस एवढंच फरक आहे. आणि जी टेस्ट एवढी भन्नाट बनते म्हणजे लागते ना, खरं तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची रेसिपीला खूप म्हणजे खूप सपोर्ट करा आणि गुढीपाडव्याला सगळ्यांना ही रेसिपी माझी शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आठवणीने. तर आजची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.